नमस्कार, भारती किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे फ्राईड राईस. फ्राईड राईस तयार करण्यासाठी सुरुवातीला सॉस तयार करणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये छान पिकलेला टमाटर घालायचा आहे, लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, एक सुकी मिरची घालायची आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याची प्युरी तयार करायची आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर अर्धा चम्मच तेल घालायचं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर तयार केलेली टमाटरची प्युरी घालायची आहे. ही टमाटरची प्युरी आपल्याला मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. ह्या घरगुती टोमॅटो सॉसमुळे फ्राईड राईसला खूप छान अशी चव येते. अर्धा चम्मच साखर घालायची आहे आणि मिक्स करायचं आहे. टोमॅटोच्या प्युरीला दाटसरपणा आला की गॅस बंद करायचा आहे. तर इथे टोमॅटो सॉस तयार झालेला आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 चम्मच तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या बारीक कापून घातलेल्या आहेत. एक मीडियम आकाराचा कांदा उभ्या स्लाइसमध्ये कापून घातलेला आहे. कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता आपल्याला पत्तागोबी घालायची आहे, शिमला मिरची घालायची आहे आणि गाजर घालायचं आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. अर्धा चम्मच मीठ घालायचं आहे आणि सर्व भाज्या चांगल्या प्रकारे परतून घ्यायच्या आहेत. भाज्या खूप जास्त शिजवायच्या नाही, त्यांचा क्रंचीनेसपणा राहू द्यायचा आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला तयार केलेला टोमॅटो सॉस घालायचा आहे आणि भाज्यांमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. चांगल्या प्रकारे मिक्स केल्यानंतर आता आपल्याला भात घालायचा आहे. अर्धा चम्मच किचन किंग मसाला घालायचा आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे.
लहानापासून तर मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने खातील असा हा फ्राईड राईस आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. मिक्स केल्यानंतर आता आपल्याला 2 ते 3 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. जर तुमच्याकडे कांद्याची पात असेल तर तीसुद्धा घालू शकता. मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने फ्राईड राईस तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे. तर ही फ्राईड राईसची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास.